नमस्कार, प्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला मल्टीग्रेन पिठापासून पराठे कसे बनवायचे, मसाले पराठे, ते दाखवणार आहे. मी तुम्हाला मल्टीग्रेन पिठाची भाकरी कशी बनवायची ते दाखवलेली आहे. तर आज आपण तशीच मिक्स मिक्स कडधान्य आणि धान्याच्या पिठाची मीन्स मल्टीग्रेन पिठाची पिठाचे पराठे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त हेल्दी पराठे असणार आहेत ते. तर जे डाएट फॉलो करतात, ज्यांना डायबिटीस आहे, जे हेल्थ कॉन्शियस आहेत, ज्यांना वेट लॉस करायचं आहे, कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन ठेवायची, त्या सगळ्यांसाठी ही रेसिपी अगळ्या सग सगळ्यात बेस्ट आहे. कसं असतं ना, प्रत्येकाला भाकरी बनवता येत नाही, तर त्या लोकांसाठी मी चपाती कशी बनवायची मीन्स मल्टीग्रेन पिठाची पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे तुम्हाला आज. तुम्ही एकत्रही हे पीठ दळून आणू शकता किंवा तुमच्याकडे गव्हाचं पीठ वेगळं असेल आणि मिक्स मल्टीग्रेन आटाचं तुम्ही एकत्र दळून आणला असेल भाकरीचा, तर त्या दोन्ही पिठांना मिक्स करून तुम्ही हे पीठ कणिक भिजवून घ्यायचे आणि त्याचे पराठे बनवायचे. तर मी तुम्हाला दाखवते कसे बनवायचे आणि काय काय साहित्य लागणार आहे ते. चला तर पहा, आज जो आपण मल्टीग्रेन पिठाचा पराठा बनवणार आहोत त्यासाठी आपण काय घेतलं आहे, तर मी हे जे मल्टीग्रेन आटा आहे ते तीन वाट्या घेतलेला आहे. तर गव्हाचं पीठ मी फक्त एक वाटी घेतलेलं आहे. मीन्स आपण यात मला गव्हाचं पीठ अगदी कमी वापरणार आहोत आणि आपण जे मिक्स कडधान्य आणि धान्याचं पीठ आहे मल्टीग्रेन आटा आटा तो आपण जास्त वापरणार आहोत. आणि आपण याच्यात थोडंसं माझ्याकडे पालक होता, मी पालक चिरून घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही काहीही भाज्या यात टाकू शकता. त्यानंतर मी मसाल्यांमध्ये थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, धन धना पावडर, जिरा पावडर, मीठ, हळद, तुमच्याकडे जर ओरेगनो असेल तर ओरेगनो, चिली फ्लॅक्स हे तुम्ही काही टाकू शकता. मुलांना आवडतं म्हणून, मुलांना जरा टेस्ट लागावी म्हणून आपण हे वेगवेगळ्या प्रकार टाकणार आहोत त्याच्यामध्ये. नाहीतर तुम्ही नुसती धना पावडर आणि जिरा पावडर टाकूनही हा पराठा बनवला तरी छान होतो मसाला घालून. आणि थोडीशी हिरवी मिरची, आलं हेही तुम्ही घालू शकता यामध्ये. तर आता आपण याचं पीठ मळून घेणार आहोत आणि मी थोडंसं याच्यात आणखी तीळ आणि थोडंसं हे पण घालणार आहे. हे पहा, मी थोडेसे तीळ आणि ओवा घेतलेला आहे, ते देखील मी यात घालणार आहे. आणि आपण आता मस्तपैकी हेल्दी पराठा बनवणार आहोत. चला तर आपण आधी पीठ मळून घेऊया. तर हे पहा, आता आपण आपलं हे मिक्स पीठ घेतलेलं आहे, आपण मल्टीग्रेन आटा आपण घेतलेला आहे, त्यात आपण हा गव्हाचा आटा पण ॲड करणार आहोत. आपण गव्हाचे पीठ आता अगदी कमी वापरणार आहोत. सगळे जे मसाले आपण घेतले ते मसाले आपण ॲड करणार आहोत यात. ओवा आणि तीळ घेतले ते पण ॲड करणार आहे मी यामध्ये. त्यानंतर मीठ घेतलं आहे मी, चवीनुसार मीठ आपण टाकणार आहोत यामध्ये. हे छान मिक्स करून घेणार आहोत आपण आता. त्यानंतर आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत खूप सारी. तुमच्याकडे काही पालेभाज्या नसतील किंवा काही भाज्या नसतील तर तुम्ही एवढं सगळं फक्त एवढंच घालूनही आपण छान पराठा याचा बनवू शकतो. आता माझ्याकडे पालक होता म्हणून मी पालक घेतलेला आहे.
मुलं असं भाज्या खात नाहीत ना, तर आपण असा पराठा बनवला ना मस्तपैकी टेस्टी, तर तो हेल्दी पराठा आणि टेस्टी पराठा होतो आणि मुलं अगदी आवडीने खातात. आणि आपण यात अल वेगळे वेगळे मसाले यासाठी घातलेत की थोडंसं मुलांना त्याची टेस्ट आवडावी म्हणून. आता आपण यात पी पाणी घालून थोडं थोडं ह्याला छान मळून घेणार आहोत. आपण याचं कणिक छान भिजवून घेणार आहोत, जसं जसं आपण गव्हाचं पीठ भिजवतो चपातीसाठी तसंच. तर आपण आता हे भिजवून घेऊया पीठ. तर आता आपण थोडंसं तेल घालून घेतलं याच्यामध्ये. छान अगदी खरपूस सुगंध येतो आहे, कारण आपले सगळं मिक्स भाजणीच्या पिठासारखंच पीठ आहे आपलं हे. छान आपण याला आता मळून घेणार आहोत मस्त. तर हे पहा, आपलं मस्त असं पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. पाहू शकता आपण ऑलरेडी हे भाकरीचं पीठ आहे, याच्यात आपलं भाकरीची पीठं जास्त आहेत, पण याला ऑलरेडी आपण थोडंसं गव्हाचं पीठ घातल्यामुळे याला बाइंडिंग आलेलं आहे. आणि आपल्या पिठामध्ये आपण उडद डाळ वापरलेली आहे. उडद डाळ किंवा कॉर्न कॉर्न जर तुम्ही वापरता त्यात थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे आपलं पीठ छान त्याला बाइंडिंग येतं. आता हे आपण थोडंसं भिजवून ठेवूया. तोपर्यंत मी तुम्हाला इन्स्टंट चटणी कशी बनवायची दाखवते. ग्रीन चटणी मी ऑलरेडी दाखवलेली आहे, तरी परत एकदा दाखवते. हे पीठ आपण आता थोडा वेळ दहा पंधरा मिनटं असंच ठेवून देऊया, थोडं भिजवून घेऊया. पहा किती छान कलर आला आहे मस्त. पहा आता आपण जी इन्स्टंट चटणी बनवणार आहोत त्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे. आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट हवं तर तिखट हिरव्या मिरच्या घेऊ शकता. मी कमी तिखट घेतलेल्या आहेत. मी खूप सारे कोथिंबीर घेतलेली आहे. मी थोडंसं जिरं आणि आलं घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे, साधं मीठ घेतलेलं आहे, सेंधव सॉल्ट आणि सेंधव नमक, आणि मी थोडीशी शेव घेतलेली आहे. त्यात तुम्ही थोडीशी शेव किंवा भावनगरी गाठ्या काही असेल तर टाकू शकता, किंवा आपल्याकडे डाळ्या असतात, आपण डाळ्या चटणीसाठी बाइंडिंगसाठी वापरतो, पण माझ्याकडे डाळ्या नाही आहेत, तर डाळ्या असेल तुम्ही डाळ्या टाकल्या तरी चालतील. पण ही अगदी इन्स्टंट होणारी चटणी आहे. यामध्ये आपण खोबरं वगैरे काहीही घालणार नाही आहे. अगदी फटाफट हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याची खूप छान चटणी तयार होते. पहा तर आपण ह्याचा मस्तपैकी वाटून घेऊ आणि ती चटणी बनवून घेऊया. हे पहा आता आपण काय करणार आहोत, कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे याच्यात, मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आपण यात आपण जी शेव घेतली ती ॲड केलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आपण यात,
तुम्हारे इधर है ऐसा दुकान ऑफलाइन?
लिंबू पिळून घेतलेला आहे आपण यात.
तो अभी उतरेगा उससे बस से.
आणि आलं टाकून घेणार आहोत आपण यात, आणि आपण हे मिठं पण टाकून घेणार आहोत. तर आपण छान याची चटणी बनवून घेऊया.
तो जाते वक्त देखेंगे, आते वक्त देखेगा.
तर हे पहा, आपली मस्त चटणी तयार झालेली आहे. बघा किती छान कलर आला आहे आणि मस्त आपली छान टेस्टी चटणी आपली तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही नक्की बनवून पहा. अगदी फटाफट इन्स्टंट होणारी चटणी आहे. तर आता आपण पराठा बनवून घेऊया आणि फटाफट सर्व करूया. तर हे पहा, आता आपण पराठा बनवून घेऊया. हे पहा, आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. याचा फार मोठा नाही करणार आहोत आपण, छोटे छोटे करणार आहोत. आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे तव्यावर, आपण टाकून घेतलेला आहे पराठा. छान आपण दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. हे पहा, आपला खरपूस भाजून झाल्यावर आपल्याला तेल किंवा तूप काही लावून घेणार आहोत वरतून. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही तूप लावू नका, थोडंसं तेल लावा. मुलांना द्यायचं, लहान मुलांना, तर थोडा हेल्दी बनवण्यासाठी आपण त्याचा तुपाचा वापर करणार आहोत. मस्त आपलं हे पहा, मस्त आपला खरपूस पराठा तयार झालेला आहे. असेच आपण सगळे पराठे बनवून घेणार आहोत. तर हे पहा, आता आपण दुसराही पराठा असं मस्त बनवून घेणार आहोत. त्यालाही छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर हे पहा, आपला दुसराही पराठा आपण छान भाजून घेतोय मस्तपैकी. एकाला मी तूप लावून दाखवलं, त्याला मी तेल लावून दाखवलं थोडंसं. बघा, मस्त खरपूस आपला पराठा तयार झालेला आहे छानपैकी.
आपण सर्व करून घेऊया. दोन्ही साईडने आपण छान भाजून घेतलं आहे त्याला मस्त. पहा मस्त आपण घी लावून घेतलेला आहे. आणखी एक घी पराठा बनवलेला आहे आपण छानपैकी. हे पहा आपला पराठा मस्त फुलला आहे, पाहू शकता आपण. हे पहा कसं किती छान खरपूस झाला पहा आपला पराठा मस्तपैकी. आपण सर्व करून घेऊया. पहा मस्त फुलला आहे आपला पराठा. हे पहा याप्रमाणे आपण सगळे पराठे करून घेतलेले आहेत मस्त. हे पहा आपला पराठा मस्तपैकी खरपूस झालेला आहे. आपण त्याला घी लावून घेतलं आहे छानपैकी. मला आधीही सांगितलं मी, तुम्ही जर डाएट फॉलो करताय, हेल्थ कॉन्शियस आहात तर तुम्ही घी वापरायचं नाही आहे. तुम्ही थोडंसं तेल लावून हा पराठा बनवू शकता. हे पहा मस्त खरपूस बनवून घेतलं आहे. मुलांसाठी तुम्ही बनवताय तर मस्त घी वापरा. छान आपला खरपूस पराठा तयार झाला आहे. आपण पराठा आपला मस्त फुलला आहे. आपण सर्व करून घेऊया. हे पहा आपले सगळे पराठे कसे छान तयार झालेत ते पाहू शकता आपण. तर हे पहा आता मस्तपैकी आपला मल्टीग्रेन आट्याचा पराठा तयार झालेला आहे. त्यामध्ये मी ज्वारी, बाजरी, नाचणी आणि मूग, आखे मूग, आखे हरभरे, चणे म्हणजे, आणि त्यानंतर आखे कुळीद, ज्याला आपण हे म्हणतो हुलगे म्हणतो आम्ही, काही कुळीद म्हणतात काही हुलगे म्हणतात ते, आणि अख्खी उडदाची डाळ वापरलेली आहे. त्या त्याऐवजी तुम्ही अख्खे हे पण मके पण वापरू शकता. तर हे सगळं मी वापरलेलं आहे आणि याचं मी पीठ दळून आणलेलं आहे. तर असं आपलं मल्टीग्रेन आट्याचे आपण हा पराठा बनवलेला आहे. यात आपण तीन वाट्या मल्टीग्रेन आटा घेतलेला आहे आणि एकच वाटी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी आपण हेल्दी आपण हे असा मस्तपैकी पराठा बनवलेला आहे. आपला अगदी ग्लुटेन याच्यामध्ये फार कमी असणार आहे, कारण गव्हामध्ये ग्लुटेन जास्त असतं, त्यामुळे आपल्याला गहू खायचं अवॉइड करायचं आहे. त्यासाठी आपण मल्टीग्रेन पिठाचा असा हा पराठा बनवणार आहोत. जे हेल्थ कॉन्शियस आहेत, जे डाएट फॉलो करतायत, ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना ब्ली ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये ठेवायची आहे, तर ह्या सगळ्यांसाठी आणि जे डाएट फॉलो करतायत त्या सगळ्यांसाठी, वेट ज्यांना अगदी मेंटेन ठेवायचं आहे, कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, त्या सगळ्यांसाठी हा पराठा अगदी उपयुक्त आहे. लहान मुलं असं कडधान्य धान्य खात नाही, त्यासाठी तुम्ही असा पराठा बनवून द्या. अगदी छान मस्त उपयुक्त असा पराठा आहे हा, आणि असं नक्की तुम्ही बनवून पहा आणि खूप हेल्दी होतो हा पराठा. तुम्ही नक्की बनवून पहा पराठा, टेस्टी होतो. आणि असा पराठा तुम्ही दही किंवा चटणीसोबत सर्व करू शकता, सॉससोबत सर्व करू शकता, टिफिनला देऊ शकता. हा तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जाऊ शकता, खराब होत नाही हा. तर नक्की बनवून पहा असा पराठा. आणि अशाच हेल्दी आणि छान रेसिपीजसाठी, मीन्स हेल्दी रेसिपीजसाठी आणि मोस्टली पारंपरिक रेसिपीसाठी तुम्ही प्रियाज किचन फॉलो करा. मी तुम्हाला मोस्टली डाएटसाठी ज्या उपयुक्त रेसिपीज आहेत त्याच रेसिपीज दाखवणार आहे माझ्या चॅनलवर. तर तुम्ही नक्की माझं चॅनल फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आणि आवडली असेल माझी रेसिपी त्याला तर माझं चॅनल तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.